नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदा बाजार सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दिवसेंदिवस कांदा बाजारमध्ये वाढ होत चाललेली आहे आणि आवक मात्र घटत चाललेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कांद्याचा बाजार हे नक्की वाढणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव बघणार आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघा, व्हिडिओला स्किप करू नका आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलवरती लवकरच आपण लाईव्ह व्हिडिओ बनवणार आहे, त्याकरिता आपल्याला सबस्क्रायबरची गरज आहे आणि जवळजवळ पहिल्यांदा हजार सबस्क्रायबर करणे गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जी कांद्याची आवक आहे, फक्त शंभर गाड्याची आवक आहे. आवक कमी असल्याने परत एकदा कांदा बाजारमध्ये जी भावामध्ये थोडी वाढ झालेली आहे. वाढ ती कशा पद्धतीने आहे ते बघायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचा बाजार भाव आज सरासरी जे आहे ते सत्तावीसशे ते तीन हजार रुपये पर्यंत आज सरासरी बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, आणि जो हायेस्ट बाजारभाव आहे ते सदोतीसशे पर्यंत आज बाजारभाव वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.